नमस्कार. आज आपण एका नवीन मालिकेची सुरुवात करतोय, महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका. जाणून घ्या लोकशाहीचं खरं स्वरूप. आपण सगळे रोज शहरात, गावात जगतो, काम करतो आणि सुविधा वापरतो. पण या सगळ्यांच्या मागे कोण काम करतं हे आपण कधी विचार केलाय का? आपल्या रस्त्यावरचं प्रकाश नियोजन, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, शाळा, आरोग्य केंद्र या सगळ्यांच्या मागे असते स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणजेच महानगरपालिका किंवा नगरपालिका. पण आपल्यातील किती जणांना खरंच माहीत असतं की त्या संस्था कशा चालतात? कोण ठरवतं कोणते काम होणार आणि कोणते काम नाही? मतदान करताना आपण कोणाला मत देतो आणि त्याचा नेमका परिणाम आपल्या आयुष्यावर कसा होतो? हाच सगळा विषय सोप्या भाषेत समजण्यासारखा आणि आपल्या उदाहरणांसह आपण या मालिकेत पाहणार आहोत. या मालिकेमध्ये काय येणार आहे? तर महानगरपालिका आणि नगरपालिका म्हणजे काय? या दोघांमध्ये काय फरक असतो? कोणत्या भागात लागू होते? संरचना आणि कामकाज कसं असतं? महापौर, नगरसेवक, आयुक्त, समित्या या सगळ्यांची भूमिका काय असते? निवडणुका कशा घेतल्या जातात? वार्ड कसे तयार होतात? मतदार यादी कशी बनते? उमेदवार कसे उभे राहतात? मतदानाची प्रक्रिया कशी चालते? आपण मतदार म्हणून काय करू शकतो? मतदानाचं महत्त्व, मतदानापूर्वी तपासायच्या गोष्टी आणि मतदानानंतर नागरिक म्हणून आपली जबाबदारी. आपल्या मताचा परिणाम, एका मताने काय बदल घडू शकतो, काही खरी उदाहरणं आणि प्रेरणादायक कथा देखील. ही मालिका का महत्त्वाची आहे? कारण राजकारण म्हणजे केवळ मोठ्या सभांमधलं भाषण नाही, तर ते आपल्या दररोजच्या आयुष्याशी जोडलेलं असतं. आपल्या परिसरात पाणी येत नाही, रस्ते खड्डे पडलेले आहेत, कचरा साठलेला आहे, तर त्यामागे केवळ तक्रार नाही, तर व्यवस्था समजून घेणं आणि योग्य व्यक्ती निवडणं महत्त्वाचं आहे. या मालिकेचा हेतू म्हणजे राजकारण समजून घेणं, पण सोप्या भाषेत. कारण माहिती म्हणजे शक्ती आणि ती शक्ती प्रत्येक नागरिकाकडे असलीच पाहिजे.
ही मालिका तुम्हाला माहिती देईल, प्रेरणा देईल आणि आपल्या परिसराशी जोडेल. तर तयार रहा, पुढच्या भागात आपण जाणून घेऊ महानगरपालिका आणि नगरपालिका म्हणजे नक्की काय. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही मालिका शेवटपर्यंत नक्की पहा. लोकशाही आपली आहे, ती समजून घेणं हीच खरी जबाबदारी आहे. धन्यवाद.